वर पाहायला विसरू नका. आपला जिल्हा आपला शिवार.
नमस्कार, मी भीमराव बोखारे आणि आपण पाहत आहात B B C माझा न्यूज. आणि B B C माझा न्यूजच्या प्रत्येक महिन्यामध्ये प्रसारित होणाऱ्या आपला जिल्हा आपला शिवार या कार्यक्रमामध्ये सर्व प्रेक्षक वर्गांचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत हळद या अ, पिकाच्या प्लॉटवरती आणि मागील तीन चार वर्षापासून हळदीला एक ग्रहण लागलेलं आहे, जे की रासायनिक खत टाकल्यावर हळद पिकत नाही असं काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर आपण आज पांगरा बोखारे येथील बालाजी तानाजी बोखारे यांच्या हळद प्लॉटवर आलेले आहेत. तर त्यांनी रासायनिक कशा प्रकारे वापरलं, सेंद्रिय कशा प्रकारे वापरलं आणि त्याला जोड जैविकची कशी प्रका कशा प्रकारे दिली, ह्या संदर्भामध्ये आपण आज थेट शे शेतकऱ्याशी गप्पा मारणार आहोत. तर चला थेट आपण शेतकऱ्यांकडे जाऊ. हळद उत्पादक शेतकरी बालाजी तानाजी बोखारे यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर पहिला प्रश्न शेतकऱ्याला राहील की तुम्ही जी जमिनीची निवड, हळद लागवडीसाठी जी जमीन तयार करता त्याची निवड कशा प्रकारे करतात, परत जमीन कशा प्रकारची पाहिजे, त्याच्यामध्ये कुठले बेसल डोस टाकतात, हे सविस्तर आपण आज त्यांच्याकडून ऐकून घेऊयात. तर मला सांगा, तुम्ही सुरुवातीला हळद लाग लागवड कुठल्या जमिनीवर करता आणि बेसल डोस कुठला टाकता, रासायनिक खत कुठला टाकता, त्याच्यात सेंद्रिय कुठला टाकता?
तर सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस म्हणजे उन्हाळ्यामध्येच त्या अगोदरच्या पुढच्या वर्षी जेव्हा आपल्याला हळद टाकायची त्याच्या अगोदरच्याच वर्षी मी शेणखत टाकत असतो. दरवर्षी जवळपास हे दीड एकराचा माझं रान आहे आणि या दीड एकरामध्ये अंदाजे दहा ते बारा टाले मी शेणखत टाकत असतो. आणि त्याच्यासोबत जेव्हा लावगड करतो मग धंदा आपला रेग्युलर नांगरटी करणे, मोगडणे, रोटॅटर करणे, बेड मारणे आणि त्यानंतर जेव्हा लावगड करतो त्यावेळेस मी सरासरी दीड एकरामध्ये एक ते दीड पोतं डी ए पीचं टाकत असतो लाग लावगड करते वेळेस. आणि तिथून कंप्लीट एका महिन्याला बारा बत्तीस सोळा किंवा दहा सही सही असा खत एकरी दोन पोते, म्हणजे या वावरामध्ये तीन पोते टाकतो आणि एक किट टाकत असतो त्याच्यासोबत. असा हा दरवर्षीच माझा नित्यक्रम असतो.
तर याच्यामध्ये सर्वात सुरुवातीचा मुद्दा राहील, तुम्ही लागवड करते वेळेस किती बाय किती करता आणि बेने प्रक्रिया करता की नाही?
हो ना. लागवड अ, सरासरी साडेचार फुटाच्या मध्ये अ, नसावीच. तसं तर पाच फूट असेल तर अति चांगली, अ, पण कि- किमान कमीत कमी साडेचार फूट अ, असली पाहिजे. बेडचं अंतर हे साडेचार फूट असलं पाहिजे. आणि अ, दुसरं जे तुम्ही बेसल डोस म्हणाले, बेणे प्रक्रिया, बेणे प्रक्रियामध्ये अ, जे काही आपण अ, म्हणजे एखादं कीटकनाशक आणि बुरशीनाशक हे सर्रास घेतलंच पाहिजे, जेणेकरून त्या बेण्याला सुरुवातीच्या काळामध्ये बुरशी येणार नाही किंवा त्याचे कंदकूज होणार नाही, याचे आपल्याला त्याच्यापासून संरक्षण भेटतं.
बेने प्रक्रिया.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, कारण जमीन कशी पाहिजे शेतीला, अ, हळदीला, हे तर जवळपास सर्व शेतकऱ्यांना आता माहीत झालेलं आहे.
होणार.
पण जमीन कशी पाहिजे त्याच्यासोबत त्याच्या अगोदर दोन वर्षे त्या शे- जमिनीमध्ये काय पीक घेतले हे फार महत्त्वाचं आहे. हळद जर पीक घ्यायचं असेल तर आपल्या जमिनीमध्ये किमान दोन वर्षे अगोदर त्याच्यामध्ये भिजट अ, म्हणजे ऊसासारखे अं, किंवा असे भिजट जे माळवा असेल, तर आपण जर हे असे पिकं घेतलेले असतील तर ती जमीन जर भिजट झालेली असेल तर त्या जमिनीमध्ये शक्यतोवर हळद टाळा, कारण त्या जमिनीमध्ये हळद येणार नाही. मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा हा प्रादुर्भाव जे काही मर असेल किंवा असे शेंडेकूज असेल हे थोडे अं, जास्त प्रमाणात दिसेल आणि मर सुद्धा त्याच्यात जास्त लागेल. आपण रान निवडते वेळेस त्याचा बिबोड सुद्धा फार महत्त्वाचा आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्यानं अं, नंतर खर्च करण्यापेक्षा आपल्या हळदीला मर लागली, कीड लागली याच्यावर आपण कितीतरी खर्च करतो. मला तरी वाटते नव्वद टक्के शेतकरी त्याच्यामध्ये अयशस्वीच होतात. मग त्यामुळे अगोदरच जर बिबोड आपण जर विचार केला, किमान ते रान एक वर्ष तरी तपट पाहिजे. त्याच्यामध्ये भरपूर तपलेली जमीन, हरभऱ्याचा बिबोड म्हणजे सोयाबीन घेऊन आपण हरभरा घेतो आणि मग नंतर जमीन तपते, त्या जमिनीमध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारची हळद येऊ शकते. कुठल्याही प्रकारची कीड मर लागू शकत नाही. हा माझा तरी स्वतःचा अनुभव आहे. मग त्याच्यावर जास्त खर्चही करण्याची गरज पडत नाही आणि अशा पद्धतीने आम्ही अ, त्याचं नियोजन करीत असतो.
या हळदीच्या प्लॉटला तुम्ही सरासरी एक आठ महिने दहा महिन्याचं पीक असतं, दहा महिन्यामध्ये किती वेळेस रासायनिक खत वापरता?
अ, सरासरी दोन वेळेस, म्हणजे सुरुवातीचा ते ते सोडून बरं का, बेसल डोस सोडून दोन वेळेस.
बेसल डोस सोडून किती वेळेस? तर कुठले कुठले खत वापरता?
अ, बारा बत्तीस सोळा जर अगोदर घेतलं तर नंतर दहा सही साईज घेतो. असे अशाच पद्धतीनं मग या दोन्हीपैकी दुसरा नाही. बा- बारा बत्तीस सोळा जर दोन तीन पोते घेतले दीड एकरामध्ये तर दुसऱ्या वेळेस दहा सही साईज, अशा पद्धतीने आम्ही दोन वेळेस खत टाकतो. आणि जे काही मग नंतर वॉटर सोल्युबल आहे त्याच्यामध्ये मग आपण समजा उदाहरणार्थ अ, यावर्षी सहा जूनला आपण हळद लावली, सहा जुलैला, तर सहा जुलैला हळद लावल्याच्या नंतर तिथून कंप्लीट सहा ऑगस्टला मी पहिला डोस टाकला, ते त्याच्यामध्ये दहा सी टाकलं आणि तिथून कंप्लीट सहा सप्टेंबरला दुसरा डोस टाकला. म्हणजे असे दोन डोस टाकले आणि त्यानंतर ते वरखत देणं बंद केलं आणि ड्रीपमधून प्रत्येक महिन्याच्या सहा तारखेला मी अगोदर दिलं, सुरुवातीला तेरा चाळीस तेरा दिलं, तेरा झिरो पंचेचाळीस दिलं, त्याच्यानंतर हे दिलं आपलं झिरो बावन्न चौतीस आणि आत्ता झिरो झिरो पन्नास अशा पद्धतीने मी या याच्यामध्ये ते खतं दहा दहा किलो प्रत्येकी महिन्याला याच्यामध्ये दे दिलेले आहेत.
तर याच्यामध्ये प्रामुख्यानं हळद ही पीक सरासरी अक्षय तृतीयापासून लागवड करतात, ते सात जून पर्यंत लागवड करतात. पण तुम्ही म- मगाशी एक मुद्दा घेतला की यावर्षी सहा जुलैला हळद लागवड केलेली आहे.
हो ना.
तर त्या संदर्भामध्ये तुम्हाला उतार राहील का तसा?
आता कधी माझ्या आयुष्यात तरी हा कधी प्रसंग आला नाही.
किंवा सहा जुलैलाच का लावली तुम्ही, म्हणजे नंतर का लावली?
नाही, पावसाअभावी, दुसरं कारणच नाही ना. आपण हे पीक आपलं आता सगळं पावसाच्या याच्यावर अवलंबून आहे. आता पाऊस पडला त्याच्यानंतरच ही हळद लावलेली आहे आणि सहा जुलैला आतापर्यंत कधी योग आला नाही. अठरा जून सत्तावीस जूनला एकदा लावली होती बघा, सत्तावीस जूनला, तर त्यावेळेस सुद्धा म्हणजे असं काही उतारावर तेवढा परिणाम आला नाही. या वावरामध्ये आम्हाला या दीड एकरामध्ये सरासरी तीनशे क्विंटल कच्चा माल होत आहे. मागच्या दोन हजार एकोणीस पासून मी हे बेनच म्हणून माझं जातं जवळपास एकोणीस दोन हजार एकोणीस ते आता तेवीस पर्यंत सरासरी एकही साल मी शिजवायचं मला काम पडलं नाही. तर तीनशे क्विंटल, तीनशे दहा ते सव्वा तीनशे अशा याच्यामध्ये या रानामध्ये मला हळद झालेली आहे.
तर तर यामध्ये प्रामुख्यानं मुद्दा जो राहिला, सगळ्यात महत्वाचा मुद्दा शेतकऱ्यांनी जो बेण्याचा आहे की तुम्ही म्हणताय की आमच्याकडे तीनशे चारशे क्विंटल हळद निघते दरवर्षी आणि तुम्ही कच्ची विकता, तर मला तर वाटतंय की प्रत्येक शेतकऱ्याकडे बेणं आहे, तरी तुमच्याकडून शेतकरी का बेणं नेतात?
त्याचा असं आहे की एकतर बेणं हे म्हणजे किडकं कुचकं हे नसतंय, अतिशय उत्तम प्रतीचं बेणं असतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या बेण्याचं ओरिजिनल सेलम जी जात म्हणजे अतिशय प्रसिद्ध मानली जाते, ते सेलम जातीचं बेणं आपल्याजवळ आहे, ज्याच्यामध्ये कुरकुमचं प्रमाण जास्त आहे आणि शिजवल्याच्या नंतर जे म्हणजे हळदी वजन त्याचं म्हणजे कमी म्हणतात काही होतंय, आपल्या हळदीचं तसं होत नाही आणि अतिशय चांगल्या उत्कृष्ट दर्जाचं उत्पन्न या बेण्यापासून मिळते, त्यामुळं या बेण्याला मागणी जास्त आहे. सांगितल्याप्रमाणे बरोबर आहे, एकदम खरं आहे, रासायनिकमुळं दुष्परिणाम निश्चितच होतात. आपल्याला रासायनिक खताबरोबर मी जे मागं मगाशी बोललो की अगोदरच्या बिबोडाशी म्हणजे आपलं रान हे भिजत नसलंच पाहिजे, मग ते माळव्याचा असो, ऊसाचा असो, कुठल्याही प्रकारचं ते रान भिजलेलं नसलं पाहिजे. अगोदरचा बिबोड हा शक्यतोवर सोयाबीन हरभरा, सोयाबीन गहू अशा पद्धतीचा किंवा कापूस अशा पद्धतीचा असेल आणि त्या ज्या वर्षी आपण म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला हळद टाकायची त्याच्या अगोदरच्या वर्षी त्या रानामध्ये शेणखत टाकायचं आणि त्याच्यावरती कापूस म्हणा, सोयाबीन म्हणा हे पीक घ्यायचं. आणि हे घेतल्याच्या नंतर दुसऱ्या वर्षी जेव्हा आपण हळद टाकतो त्याचं व्यवस्थित मशागत मशागत सर्व शेतकरी करतात. व्यवस्थित मशागत केल्याच्या नंतर मी जे आता सांगितलं त्या पद्धतीनं रासायनिक खताचाही जास्त भडीमार न करता अतिशय योग्य असं या पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चितच उत्पादनामध्ये फायदा होऊ शकतो आणि योग्य असं उत्पादन येऊ शकतं.
त्याच्यामध्ये परत एक हळद उत्पादक शेतकऱ्यांच्या मनामध्ये म्हणजे मोठं भूत केलेलं आहे की हळद येईन, हळदीला उमणी लागणे, हळदीला उमणी लागली म्हणजे हळद परत प्लॉट पूर्ण जातोच, असं अशी मग प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे. तर या संदर्भामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल आणि तुम्ही स्वतःहून स्वतःच्या प- शेतामध्ये कुठली प- प्रक्रिया केलेली आहे त्यासाठी?
एकमेव जमीन भिजत नसणे वारंवार तेच प्रश्न आहे आणि अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या. सर्वांची हळद जास्तीत जास्त म्हणजे जर नुकसान होत असेल तर ती आळीपासून होते. किंवा सर्व शेतकऱ्यांना माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव असा आहे की बिबोड फार महत्त्वाचा. किमान त्या रानामध्ये म्हणजे आपण तपट तर जमीन असलीच पाहिजे, याच्यात तीळभर शंका नाही, पण मागचे दोन वर्षे तरी त्याचा गॅप पडला पाहिजे. म्हणजे आपण एक साल आड करून जे हळद टाकतो का तसं नाही करायचं, तर दोन वर्ष गेले पाहिजे त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर निश्चितच ही जे सड आहे, मर आहे, आळी आहे, ही आपल्याला खूप प्रमाणामध्ये कंट्रोल करता येईल, थांबवता येईल आणि आपल्या उत्पादनामध्ये आपल्याला म्हणजे शाश्वतता किंवा निश्चितता आणता येईल. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे बिबोड आणि जमीन तपणे, हे जर लक्षात घेतलं तरच मग रासायनिक खतं टाकून आळी लागली म्हणजे रासायनिक खतं टाकली म्हणजे आपला ती आळी जाईल असं मला तरी वाटते नाही होत. कारण खूप काही म्हणजे मी शेतकऱ्यांचे अनुभव बघितले, खूप ते त्यानंतर त्याच्यावर प्रयोग करतात. पण एकदा का आळी म्हणा, मर म्हणा, ती सड म्हणा आली ना, ती त्या हळदीला बऱ्यापैकी नुकसानच करते, असा माझा तरी अनुभव आहे. शेतकऱ्यांना मार्गदर्शन सांगायचं झालं, अनुभवाचं म्हणलं तर आता जे मी आतापर्यंत जे सांगितलं तेच माझा तरी अनुभव हाच आहे की जमिनीला गॅप देणे दोन वर्षे. समजा आपण दोन हजार वीसला या वावरात हळद टाकली तर एकवीस आणि बावीस किंवा तेवीसलाच आलं पाहिजे ते रान. जर आपल्याजवळ ते रानाची उपलब्धता नसेल तर त्या रानाचे आपले जे क्षेत्रफळ आहे ते कमी करायचं. समजा आपल्याजवळ तीनच एकर रान आहे तर आपण दरवर्षी दीड एकर टाकतो, तर एका साल आड करून आपलं रान बरोबर दीड दीड एकर असा गॅप होतो. तर तसं न करता एकच एकर हळद टाकायची आणि या वर्षी या, या ढेल्यात, त्यानंतर दुसऱ्या वर्षी त्या ढेल्यात आणि तिसऱ्या वर्षी त्या ढेल्यात, म्हणजे परत दोन वर्षाला बरोबर ते पहिलं ढेलं येते. म्हणजे असं जर केलं तर आपण दीड एकर घेऊनही आपल्याला जे नुकसान व्हायले ते एका एकरामध्ये आपण उत्पन्न घेऊ शकतो आणि अतिशय व्यवस्थित उत्पन्न घेऊ शकतो.
कमी खर्चामध्ये व्यवस्थित त्याचं हे होत आहे. आणि खर्चा का वाढतो माणसाचा की आळी लागली की माणूस गुणाला बसत नाही, त्याच्यावर काहीतरी प्रयोग करतोय आणि त्याच्यानंतर खूप काही त्याच्यावर प्रयोग करून करून थकून जाते. त्याच्यामुळं आळी न लागण्यासाठी हा खरा पर्याय हाच आहे की रानाला दोन वर्षाचा गॅप असणे आणि शक्यतोवर शक्यतोवर म्हणजे भिजत नाहीच, भिजत जमतच नाही. भिजत रानामध्ये हळद खूपच खूपच अवघड आहे येणं. रान हे तपटच पाहिजे हळदीसाठी. सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांसाठी हाच माझा अनुभव मला तरी वाटते जास्त महत्त्वाचा असेल की रान हे तपट आणि त्यात गॅप असलेलं, त्याला किमान दोन वर्षाचा तरी गॅप त्या रानामध्ये पडला पाहिजे हळद आल्याच्या नंतर. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चितच शेतकऱ्यांचा फायदा होईल.